मित्रांनो, फाल्गुन महिन्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कोकणामध्ये पालख्यांचा उत्सव सुरू होतो. मित्रांनो, असाच एक देव पालखीचा कार्यक्रम आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, वैशिष्ट्याची गोष्ट म्हणजे तब्बल पस्तीस वर्षांनी या देवपालखीचे पुन्हा एकदा आगमन या चांदिवड चांदिवडेवाडीमध्ये झाले. या देवपालखीचे आगमन अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने झाले. मित्रांनो, या देवपालखीमध्ये आई झोलाई, मानाई आणि वाघजाई, चंडिका अशा देवी देवतांचा वास असतो.
शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी, ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी.
ढोल, ताशा तसेच फटाक्यांच्या या जल्लोषामध्ये देवीचे घरोघर आगमन होते.
देव माझा एक वर्षाने येणार आमच्या घरी, देव
रात्रीच्या या उत्सवामध्ये देवीच्या पालखीचे मंदिरातून मैदानामध्ये नाचवण्यासाठी पालखी नेण्यात येते.
माझा एक वर्षाने येणार आमच्या घरी, ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी, ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी. कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला, कोकण.
तर मित्रांनो, याच ठिकाणी आता देवपालखीचे आगमन होणार आहे आणि उत्सवामध्ये ही पालखी सर्वांनी एकत्र येऊन नाचवण्यात येणार आहे. ढोल, ताशा, टाळ यांच्या गजरामध्ये देवपालखी नाचवण्यात येते.
मित्रांनो, आजूबाजूच्या गावातील लोकसुद्धा मोठ्या आनंदाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात.
चाकरमानी आले सारे जमले गावकरी, होळी भोवती फाग गाती ढोल अन तुतारी.
होळी भोवती फाग गाती ढोल अन तुतारी. अरे ह्यो पालखी कोल्यव बस, ह्यो पालखी नवलाई दिवस, रुप्यात दांतस सोन्यात.
मित्रांनो, आजूबाजूच्या गावातील लोकसुद्धा मोठ्या आनंदाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात.
मी शिमग्याचा आनंद भरला रोम रोमी.
शिमग्याचा आनंद भरला रोम रोम.
मित्रांनो, या गावामध्ये जर पस्तीस वर्षांनी पालखी येत असल्यामुळे आनंदसुद्धा किती मोठा होत असेल.
संकासूर गुणाचे साऱ्या घरोघरी, संकासूर गुणाचे साऱ्या घरोघरी. अंगणात सडा रांगोळी आरासही केली सारी, अंगणात सडा रांगोळी आरासही केली सारी. ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी, ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी.
कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला, कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला.
पालखी नाचवताना सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारे नाचवली जाते. भक्तीच्या या वातावरणामध्ये अगदी खरंच तल्लीन व्हायला होते. मित्रांनो, एवढा भक्तिपूर्ण वातावरण आणि जोश खरोखरच गणपतीनंतरच पाहायला मिळते.
बाहेरी, धूळवड झाली देवा पडला बाहेरी. तुझा माझा देव म्हणती सारे गाव करी, तुझा माझा देव म्हणती सारे गाव करी. भाऊ भाऊ वैरी झाले पालखीच्या मानाने, भाऊ भाऊ वैरी झाले पालखीच्या मानाने. शिमगा आमचा दूर गेला फक्त गीत भांडणे, शिमगा आमचा दूर गेला फक्त गीत भांडणे.
कार्यक्रमाच्या सुंदरतेमध्ये ध्वजपताका, वेगवेगळ्या लायटिंग्स या अधिकच भर घालत आहेत.
देव नाही तुझा माझा साऱ्या कोकणाचा, देव नाही तुझा माझा साऱ्या कोकणाचा. दरवर्षी खांदा देऊ क्षण हा आनंदाचा, दरवर्षी खांदा देऊ क्षण हा आनंदाचा. ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी, ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी.
कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला, कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला, कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला, कोकण सारा सजला हा आमचे शिमग्याचे सणाला.
फटाक्यांच्या या जल्लोषामध्ये अधिकच कार्यक्रम उठून दिसत आहे.
करंजी वाहून गेली परशुराम.
चाकरमानी आले सारे जमले गावकरी, होळी भोवती फाग गाती ढोल अन तुतारी.
होळी भोवती फाग गाती ढोल अन तुतारी. अरे ढो पालखी कोण देव बस, ढो पालखी नवरे दिवस, रुप्यात दान तसं सोन्यात.
असा दिव्य अनुपम सोहळा पाहणे खरोखरच भाग्यदायकच. पालखी नाचून झाल्यानंतर मंदिराकडे प्रस्थान करण्यात येते.
सप्तरंगी न्हावून गेली परशुराम भूमी, शिमग्याचा आनंद भरला रोम रोमी.
शिमग्याचा आनंद भरला रोम रोमी, शिमग्याचा आनंद भरला रोम रोमी.
संकासूर गुणाचे साऱ्या घरोघरी, संकासूर गुणाचे साऱ्या घरोघरी. अंगणात सडारा
मित्रांनो, पालखी नाचून झाल्यानंतर मंदिरामध्ये जायच्या अगोदर देवीच्या नामाचा मोठ्या आवाजामध्ये जयघोष होतो.
रांगोळी आरासही केली सारी, अंगणात सडा रांगोळी आरासही केली सारी. ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी, ढोल वाजला शिमग्याचा आई तुझ्या मंदिरी.
कोकण सारा सजला आमचे शिमग्याचे सणाला, कोकण सारा सजला आमचे शिमग्याचे.
तर मित्रांनो, असा आमचा हा व्हिडिओ अत्यंत जल्लोषपूर्ण आनंदोत्सव तुम्हाला कसा वाटला ते पाहून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करण्यास अजिबात विसरू नका.